ICSE बोर्डाचा निकाल जाहीर. सिंघनिया शाळेच्या किमयाने 99.8% मिळवण्याची किमया केली. आज ICSE बोर्डाच्या दहावीचा निकाल लागलाय व ठाण्यातील सुलोचना देवी सिंघनिया शाळेच्या किमयाने पहिली येण्याची किमया केली आहे. किमया बौवा या विद्यार्थिनीने तब्बल 99.8 गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावलाय. आज किमयाने आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या ठाण्यातील शुभ या निवासस्थानी भेट घेतली आहे. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. तर मुख्यमंत्र्यांनी किमया हिला शुभाशीर्वाद देत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. पुढे जाऊन आपल्याला आर्किटेक्ट बनण्याची इच्छा किमया हिने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त केली आहे.